नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
खवसे. अ, सध्या मी नागपूर जिल्ह्यातील अ, अंभोरा या पर्यटन स्थळी आहो आणि अ, अंबे अंभोरा या परस पर्यटन स्थळी जे आहे एक विशेष अ, जे आहे या नदीवर अ, पूल तयार करण्यात आलेला आहे. जवळपास एकशे शहात्तर करोड रुपये खर्च करून सातशे पाच मीटरचा हा जो आहे पुली आहे. आपण बघू शकता माझ्या मागे अ, एक दोन तीन चार असे अ, झुल्या टाईप जे आहे बाहेर लावण्यात आलेले आहे आणि त्यांच्यावर जो आहे तो अ, तरंगत जो आहे हा पुली आहे. आणि एकंदरीतच अ, एक सुंदर असं पर्यटन स्थळ अ, हे अंभोरा म्हणून अ, नागपूर जिल्ह्यामध्ये एक अ, प्र- प्रसिद्ध आहे. आणि हा जो ब्रिज आहे हा ब्रिज अ, कोण्या पद्धतीनं बनवण्यात आलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला अ, समोर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. अ, हा साईडचा भाग मी तुम्हाला दाखवतो आहे. हा साईडवरून अ, हे जे दृश्य मी तुम्हाला दाखवतो आणि नंतर पुढचं पण दृश्य मी तिथे प्रत्यक्षात तुम्हाला नेऊन त्या ठिकाणी दाखवतो आहे. हा तुम्हाला मी आणखी पुढे घेऊन जातोय. आपण बघू शकता एकदम अ, अ, रमणीय असं वातावरण आहे आणि नेमकं कोण्या ठिकाणी काय बनणार आहे मी दाखवतो. हा जो भाग दिसतो आहे अ, इथं स्मशान अ, भूमीचं सौंदर्यीकरण होणार आहे. हा पूर्ण असा जो भाग दिसत आहे आपल्याला अ, या ठिकाणी आपण बघू शकता. अ, आणि या ठिक अ, जे आहे अंभोरा या ठिकाणी पाच नद्यांचा अ, संगम या ठिकाणी तुम्हाला बघावयास मिळणार आहे. एकंदरीत सुंदर असं नैसर्गिक वातावरण अ, यावेळेस आपल्याला बघायला मिळणार आहे. मी नदी अ, चं पात्र तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता तुम्ही. इथे ह्या ज्या आहे पाच नद्यांचा संगम या ठिकाणी आहे. अंभोरा हे जे अ, तीर्थक्षेत्र जे आहे अ, पर्यटन स्थळ अ, आहे या ठिकाणी. अ, आपण हे तुम्ही अ, सर्व मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी ब- बोटी सुद्धा या- इथे चालतात अ, या नदी पात्रावर. आणि अ, जानेवारी महिन्यातच जे आहे अ, या ब्रिजचं अ, उद्घाटन करण्यात आलं आहे. बघू शकता एकदम मुंबईचं ज्याप्रमाणे सीलिंक जसं आहे अ, त्याचप्रमाणे जे आहे हा जो आहे ब्रिज आहे या ठिकाणी बनवण्यात आला आहे. संपूर्ण चारही बाजूचा जो ब्रिज आहे मी तुम्हाला दाखवतो. ह्या साईडनं हा ब्रिज तुम्हाला दाखवत आहे, पण आम्ही ब्रिजच्या वर नंतर तिथे सुद्धा जाऊन अ, मी तुम्हाला सांग अ, दाखवणार आहे. पण एकंदरीतच करोडो रुपये लावून या ठिकाणी हे पूर्ण जे आहे अ, हे सौंदर्यीकरण या ठिकाणी हो, होणार आहे. अ, जवळपास अ, आतापर्यंत एकशे शहात्तर कोटीचा जो आहे हा जो ब्रिज आहे या ब्रिजवर खर्च करण्यात आले आहे आणि करोडो रुपये आणखी जे, जे आहे अ, इतर सौंदर्यीकरणावर सुद्धा आले आ- आ- आहे. या अंभोरा येथे ग- जे मंदिर आहे ते सुद्धा अ, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि एकंदरीतच अ, जो अ, प- जो ब्रिजचा जो वरचा जो समोरचा भाग आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आता <clears throat> उभा आहो, आपण बघू शकता सी लिंक सारखा जो हा या ब्रिज आहे, पण हा मुंबईचा सी लिंक नाही आहे, हा आहे नागपूर जिल्ह्यातील अंभोरा या ठिकाणचा पूर्ण हा ब्रिज आहे. आणि आता इथून जे आहे वर असा अ, एक टावर बनवण्यात आलेला आहे. अ, हा बघू शकता तुम्ही, हा टावर खाली कॅमेरा करून दाखवतो. आणि अ, याच्यावर जाऊन जे आहे पर्यटक आपला अ, आनंद घेतात. अ, एकंदरीतच अ, सातशे साडेसातशे मीटरचा हा संपूर्ण ब्रिज अ, या ठिकाणी बनवण्यात आला आलेला आहे. एकदम उत्कृष्ट अ, असा हा ब्रिज आहे. आणि अंभोऱ्यामध्ये येणारे जे प्र- पर्यटक आहे या अ, ब्रिजचा सुद्धा आंदो- आनंद घेतात. अ, मी तुम्हाला अ, ही सुद्धा इकडनं या साईडचा सुद्धा दाखवतो, खूप छान असा आहे. अ, म्हणजे अ, अंभोरा आणि अ, भंडाऱ्याला हा कनेक्ट करणारा अ, हा जो ब्रिज आहे एकदमच छान असा ब्रिज आहे. मी तुम्हाला वर घेऊन जातो आणि वरून सुद्धा दृश्य दाखवतो. हे सुद्धा दृश्य बघा, एकदम छान दृश्य आहे. आणि ही आहे वैनगंगा नदी, एकदम अ, सुंदर असं आहे. आतमध्ये घेऊन जातो, आतमध्ये जाऊया, तो आतमध्ये न्या, चला चला लिफ्ट मध्ये आहे. हे बघा, इथे लिफ्टची पण व्यवस्था आहे, म्हणजे त्यांना जाऊ द्या, जास्त असेल तर प्रेक्षकांना जाऊ द्या. अ, इथे लिफ्टची व्यवस्था आहे. अ, म्हणजे जवळपास अ, शंभर फुटाच्या वर अ, अ, हे अ, शेवटचं टावर आहे. तिथे एक आता बघूया काय आहे वरतं काय आहे, पण नेमकं पर्यटकांना अ, तिथे गेल्यावर कसा आनंद घेतात ते सुद्धा आपण अ, ते या ठिकाणी दाखवूया. पण अ, एकंदरीतच जे आहे अ, खूप सुंदर असं अ, हे आहे दृश्य आपल्याला बघायला मिळणार आहे. हे बघा, हे हे अंभोऱ्याचं ते मंदिर आहे, एकदम म्हणजे पाण्यामध्ये असं असं एक हे छान असं मंदिर आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.